राष्ट्रवादी Congres पक्षातर्फे जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या इच्छुकांच्या तालुकानिहाय मुलाखती शनिवार दिनांक 10 व रविवार दिनांक 11 जानेवारी रोजी होणार आहेत. कोल्हापुरात शाहू मार्केट यार्ड परिसरात असलेल्या राष्ट्रवादी Congres पक्षाच्या कार्यालयात या मुलाखती होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी Congres पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. या मुलाखतीवेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार KP Patil, माजी आमदार राजेश पाटील, प्रदेश उपाध्यक्ष मानसिंगदादा गायकवाड, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील सडोलीकर आदी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. मुलाखतींचा तालुकानिहाय कार्यक्रम असा राहणार आहे. शनिवार दिनांक 10 रोजी सकाळी 9 ते 11 या दरम्यान करवीर, 11 ते 11:30 या दरम्यान गगनबावडा, 11:30 ते 12:30 या दरम्यान पन्हाळा, 12:30 ते 1:30 या दरम्यान शाहूवाडी, 1:30 ते 2:30 ही वेळ राखीव असेल तर 2:30 ते 3:30 या दरम्यान हातकणंगले, 3:30 ते 5 या दरम्यान कागल यांच्या इच्छुकांच्या मुलाखती होणार आहे. तर रविवार दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 10:30 राधानगरी, सकाळी 10:30 ते 11:30 भुदरगड, दुपारी 11:30 ते 12:30 आजरा, दुपारी 12:30 ते 1:30 चंदगड, दुपारी 2:30 ते 3:30 गडहिंग्लज, 3:30 ते 5 शिरोळ अशा या वेळा आहेत.